बिलोली शहर व संपूर्ण बिलोली तालुक्यांमध्ये वाढत्या लोडशेडिंगमुळे नागरिक व शेतकरी पूर्णतः हतबल झाले. वाढते इलेक्ट्रिक बिल, कमी जादा दबावामुळे उपकरणांची नासाडी, मिक्सर, TV जास्त व्होल्टेजमुळे उडणे, शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी खराब होणे, भरमसाठ वीज बिल अशा एक ना अनेक मागण्यांच्या अनुषंगाने 23 जून 2025 रोजी माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली भव्य असा मोर्चा व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शेकडो महिला, पुरुष यांची उपस्थिती होती. आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार बिलोली यांना आज सोमवारी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान सादर करण्यात आले असल्याची माहिती, तसेच मागण्यांची दखल न घेतल्यास यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती आंदोलनकर्ते माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी यांनी आज दुपारी तहसील कार्यालय बिलोली समोर दिली आहे.
माझी त्या माध्यमातून बिलोली शहरातील सर्व हॉस्पिटल राहो किंवा नगरपालिका राहो, महसूल प्रशासन राहो, यांना विनंती आहे, पुन्हा रस्त्यावर यायची वेळ आम्हाला पडू देऊ नका. या गरीब जनतेचे भरपूर प्रश्न आहेत, मला प्रत्येक प्रश्नावर बोलायचं नाही. आता इथं 100 जण आहेत MSEB वाले, आजूबाजूला बसलेला असाल तुम्ही कुठेतरी, तुम्ही असं सरळ समोर येणार नाही. तुम्ही कवा समोर आणायचं हे मलाही माहित आहे. एक गोष्ट ध्यानात ठेवा, इथं 100 जणांचे लाईट बिल, ज्याच्या गोर गरीब जनतेच्या घरात एक बल्ब, एक पंखा असणाऱ्याला तुम्ही 10-10, 15-15 हजार बिल देता. तुमचे नवीन नवीन लोक आलेले, त्या घराची रिडिंग कधी घेतली का हो तुम्ही? अंदाजानं लिहून तुम्ही अव्वाच्या सव्वा बिल द्यायला लागले, लाज वाटत नाही तुम्हाला? त्याच्यानंतर तुमच्याकडे खेटा खेटा मारून शेतात काम करणारे मोलमजूर आहेत हे, लाज वाटली पाहिजे तुम्हाला या गरीब जनतेशी त्रास घ्यायला. कशाची पगार घेता तुम्ही? पाया पडायचे लोकांवर वेळ आणायले तुम्ही 2000च्या बिलाला. या छोट्या छोट्या विषयावर असं जर बोलत बसलं ते जरा आता बस, जरा शांत बस. आंबेडकर नगरमध्ये एक फॅन, एक बल्ब, त्याचं 20,000 रुपये बिल. कोण आहे डेप्टी? कोण आहे तिथले? तुम्ही डेप्टी आणि जय जय कोण आहे? तुम्ही आहे. कधी गावामध्ये काही तुम्हाला कोणाचे फोन उचलावं, कोणाचे उचलणे काय कळत नाही. कोणाचे फोन उचलले तुम्ही? हजारो फोन येतात तुम्हाला. लाईट ट्रिप का होते? एकसारखं ट्रिप का होते लाईट? त्याचं उदाहरण आता कार्यकारी म्हणतात, देगलूरचे मोठे साहेब आलेले आहेत, त्यांनी सांगतील तुम्हाला आमच्या मागण्या. साहेब, लाईटचे बिल 8 दिवसाच्या आत त्यांना कमी करून दिले पाहिजे सगळ्यांचे, ज्यांच्या.